आता जी जास्त बैल पळतात त्या बैलवाल्यांना एक मनापासून कळकळीची विनंती की थोडासा पुढल्या बैलवाल्यांचा विचार करावा. आज तुमच्या दावणीला पळतोय, उद्या यदा कदाचित ज्यांना तुम्ही आज चाळीस हजार रुपये वायदे मागणार आहे त्याच्या दावणीला उद्या पळत पाळणार आहे, त्यावेळेस तुम्हाला असं वाटणार आहे की त्या बाय माणसाचा बैल आपल्या दा- प- पायऱ्यात पळावा, त्या माणसाने आपल्याला त्यावेळेस बैल दिला पाहिजे किंवा काय या गोष्टी.
इतकं वासरू ज्ञानी आहे ना, मी जो कुठे बघू द्या ते डायरेक्ट हांबरणारच, म्हणजे उठणार डायरेक्ट अंगावर येणार, म्हणजे त्याला मारणार.
हा बरोबर. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण बैलगाडी शर्यत चालू झाली नाखंड महाराष्ट्रभर प्रत्येक ठिकाणी खिल्लार बैल वाढू लागली, खिल्लार देशी गायी वाढू लागल्या. आज आपण अ, भोर तालुक्याच्या खोऱ्यामध्ये आलोय आणि एक जबरदस्त खोंड पळतोय आता शंभू. आ, अ, हे गावाचं नाव बोलावडे.
बोलावडे.
बोलावडे गावचा शंभू म्हणजे बोरच्या शेजारीच एकदम बोर लगतच गा- असलेलं एक गाव आणि अनेक मैदान या आता आदत खोंडानं गाजवलेली आहेत. तसं म्हणाय गेलं तर बोर भागात थोडीशी बैल कमी आहेत किंवा अ, रा- रानाचा सुद्धा अभाव असल्यामुळे मैदानं कमी होतात. तरी पण हा आपल्या भागात सातारा भागात वगैरे येऊन अनेक मैदानं या अ, खोंडानं गाजवले. आपल्या बरोबर ओम आवाळे आहेत. आपण त्यांची त्यांच्याशी संवाद साधणार किंवा सगळी त्यांचा जो ग्रुप आहे अ, या ठिकाणी बैलगाडी संघटनेच्या अ, भोर तालुक्याच्या अध्यक्ष आहेत, क- दादांचं नाव संतोष शिवतरे, अ, ते सुद्धा आलेले आहेत, प्रसिद्ध ड्रायव्हर आहेत.
संतोष शिवतरे.
आज सगळ्यांशी आपण थोडस बैलाविषयी किंवा या नादाविषयी माहिती जाणून घेणार. दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, सर्वात प्रथम कसं आहे, आता आपल्या भागात अ, बैल कमी येते, खिलार बैल होती पण एवढी जास्त नव्हती. आपल्याला कुठून नाद लागला किंवा काय?
नाद लागायचं म्हणजे बंदीच्या काळात एक सुंदर नावाचा बैल घेतला होता आम्ही. बाळ ड्रायव्हर आम्ही सगळ्यांनी मिळून एक तिघा चौकात आता बैल घेतला होता. आमच्याकडे छोटी छोटी वासरं होती, शिकवायला बैल नव्हता. तो बैल घेतला. बैल घेतल्यापासून आता मैदान बंदीच्या काळात बंद असल्यामुळे मैदान व्हायची नाही, म्हणजे ते लपून छपून मैदान व्हायची. त्या मैदानात बैल घेतला आम्ही, आपले वासर शिकवाय म्हणून बैल घेतला, पण बैल एवढा पळायचा, त्या बैलांनीच आम्हाला नाद लावला. तेव्हापासून जे नाद लागला ते आतापर्यंत येत नाही. ते ड्रायव्हरकडे असायचं बैल आमच्या.
हा कुठून आता शंभू घेतला होता आपण?
हा आपले निसर्ग गार्डन कात्रज तात्या मांगडीकडून घेतलेला आहे.
त्यांच्याकडून घेतला आदत असताना.
आदत असताना घेतला.
आतापर्यंत काय किती मैदानात काढला आहे फायनल?
आता मला आदत पण मला वाटते तीन चार फायनल आहेत. आता एक दात पाडून मला वाटते वीस एक दिवस झाले. आता ओपनची मला वाटते एक चार पाच दिवसामागे बलकवडेवाडी आपल्या मुळशीत तिथे नंबर केलेला.
ओपन मध्ये राहिला
ओपन मध्ये राहिला, पहिलेच मैदान ओपनचे त्याचे.
आणि आदत मध्ये किती मैदान राहिला?
आदत मध्ये मोरगावच्या तिकडे एक असताना पावसाळ्यात, परत शिवाजीनगरला आपल्या ह्याच्यापाशी
कुठल्या कुठल्या मैदान? शिवाजीनगर खंडाळामध्ये,
खंडाळा, हा तिथं, परत मोरगावला एकदा, आणि गट्टू फायनलची अशी एक दोन मैदानं फेऱ्यात फेऱ्यात मग तिथे खेळ ते खेळायचो, तिथं राहिलेलं आहे.
म्हणजे कंटिन्यू गुलालाच असतो, कधी चुकून वाकून आमच्या चुकीमुळे नाहीतर कंटिन्यू आहेच त्याचं.
आतापर्यंत किती मैदानात काढलाय ना सर?
आता माझे कंटिन्यू मला वाटते दहा मैदानात, आता कंटिन्यू दहा मैदानं झाले असतील, त्यातली सहा मैदानात तर गुलाला ते.
पण इकडे या भागात जरा तुम्हाला पायऱ्याची बी अडचण येत असेल.
नाही ना, हा पायऱ्याच्या अडचण येते, प्लस आता पायऱ्याचं तुम्हाला माहितीच आहे कसं आहे.
या भागाला प- बैल कमी असल्यामुळे.
बैल कमी, बैल आहेत पण कसं ते सगळ्यांची परिस्थिती एवढ्या मोठ्या बैल पाळतात या भागात, बैल आहेत ना सगळी एक नंबरची बैल पाळण्यासारखी आहेत, पण पैशाच्या अभावी बैलांना एवढं हे करता येत नाही.
आता हा आपण कितीला घेतला कोण किंवा काय?
हा एक लाख पस्तीस हजार रुपयाला घेतलेला आहे साताऱ्याकडून.
मोठ्या रकमेला घेतला आदत.
हा मोठ्या रकमेला.
आणि त्यानंतर आता दुसरा पण तो समोर घेतला, तो कुठून घेतला किंवा काय?
हा तो दिनेश ड्रायव्हर आपले शिरस्वस्तीचे, शिरस शिरसटवाडीचे, त्यांच्याकडून घेतलेला आहे कराडच्या ठिकाणी.
हा,
तो पण चांगला पडतोय आता कोण. आता मला वाटते परवा दिवशी गट्टू फायनलला एक नंबर केला बोरमध्ये.
गट बोरमध्ये.
हा पहिलेच मैदान त्याचं आदतचं.
ड्रायव्हर आहेत प्रसिद्ध बोर भागामध्ये किंवा सगळीकडेच गाड्या हाणण्याचं काम करतात. अं, बाळा ड्रायव्हर, काय म्हणताय बैलाविषयी, काय सांगताल किंवा काय?
वासराचा विषय, वासरू चांगलं आहे, म्हणजे खाली ने- शाने वासरू, सुटाय बिटाय एकदम. आणि वासरू म्हणजे शेजारची गाडी जर चांगली असली त्याला तर वासराचा विषय घ्यायचा नाही, वासरू पळतच.
तेवढंच पळतंय.
हा, वासरू तेवढंच पळत.
तुम्ही पहिल्यापासूनच तुम्ही गाडी आणताय किंवा काय?
पहिल्यापासून म्हणजे वासराचा किस्सा असा आहे की तात्यांचा फोन आला मला सकाळी सात वाजता की बाळा की वासरू तुझ्याकडे नाही, अं, वासरू आपण दोघात ठेवू. तात्यांना म्हणलं तात्या माझं घराचं काम चाललंय, तर घराचं काम चाललंय माझं. मग म्हणलं आता आपल्याकडे नको. तात्या म्हणले मला वासरू जवळचं कोण ठेवते का बघ.
हा
मग ही वासरूच्या शोधात होती.
हा.
ह्यांना सकाळी आठ वाजता फोन केला असेल यांना. सकाळी लगेच. आणि वासरू आम्ही दुपारी घेतला असेल लगेच बारा वाजता वासरू चा व्यवहार केला. कारण का वासराला पहिला फेरा टाकला होता इथे पिसोऱ्याच्या मैदानात, मी आदत मध्येच, म्हणजे मैदानात ओपनच्या मैदानात लॉबी होऊन माझ्या वासराची, माझ्या वासरावर गाडी सरून लॉबी होऊन आम्ही दोन अडीच टांग्याने पुढे उतरलो होतो ओपनच्या मैदानाला.
ओपनचं मैदान
पळ बघूनच घेतलं म्हणजे त्यामुळे.
वासरू पळ बघून खाला गेलो होतो.
हम्म.
तेच नियोजन करते सगळे. तो बाबू कोंढारकर म्हणून
मग हे आदत वयात एकदम कमी वयात असताना घेतलंय तुम्ही.
कमी वयात कमी वयात वासरू असताना घेतलेलं.
एवढ्या रकमेला असं वाटलं नाही का पुढं काय होईल पळेल?
हो, नाही नाही वासरू पळत होत ना, वासरू पळतेच ना.
हा, पळ बघून घेतलं.
हो, फक्त वासराचं काय आता इथे नियोजन होत नाही तिकडे बोर भागात सध्या बैलांचे कमीच आहेत बैल, मग नियोजन होत नाही इथं.
हा,
आणि खाल बाहेरचे पैरे करायचे म्हणल्यावर कमीत कमी भाडं तोडं ते दहा एक हजार रुपये लागतं, तुम्हाला तर माहितीच आहे आता.
बाहेरच्या बाहेर, हो, बाहेर जायचं म्हटलं.
हो, आणि प्लस बैलाचे पै वायदीचे पैसे.
पळ कसा आहे खालून पासून किंवा काय?
नाही, खोंड एकसारखा पळतोय. खोंड खालनं बी चांगला तळ काढतोय, मोर्चा बी खोंड शक्यतो आता खोंड मोर्चा कमी काढतो, मग आता खोंड दोन तीन मैदान खोंड पुढच्या रानाला हातात ठेवायला लागतंय.
मग पळ चांगला आहे. जातीला जातीला काय?
पळ चांगला आहे आणि जातीवंत खोंड आहे ना, धनगर खिल्लार खोंड लागतोय.
अं, सर्वात प्रथम आता भोर भागामध्ये आता आपण अध्यक्ष आहे.
हो.
अं, या भागामध्ये मैदान किंवा काय मैदानाची काय स्थिती किंवा बैलांची काय स्थिती आहे, आपला परिचय द्या. आपल्याकडे काय बैल, तुम्ही अध्यक्ष झाला किंवा नवीनच तुम्ही बैल मालक आहे ना अध्यक्ष झाला, थोडासा आपला परिचय द्या.
नमस्कार, मी संतोष शिवतरे, उतरवली गावचे विद्यमान सरपंच आता चालूचे आणि बैलगाडी क्षेत्रात आता एक जुनं जाणतं व्यक्तिमत्व किंवा काय असा विषय म्हणून ह्या सगळ्या जोडीदारांनी अध्यक्षपद माझ्याकडे दिलं. आता यांनी विचारल्याप्रमाणे आमचा भोर तालुका भौगोलिकदृष्ट्या थोडासा डोंगरी भाग आहे, तर खालच्या मैदान भरतात त्याच्या तुलनेत जर भोर तालुक्याचा विषय घेतला तर मैदान आमच्याकडे तुरळक होतात की शेतजमीन मोकळी होईल किंवा काय त्यावेळेस. हा यात्रेची मैदानं किंवा जरी कशा कुठल्याचं नियोजन केलं तरी तो जमिनी जोपर्यंत मोकळ्या होत नाही तोपर्यंत मैदानं भरत नाही. पण अभिमानाची एक गोष्ट सांगायची अशी वाटते की आमच्या भोर तालुक्यातले जेवढे बैलगाडी प्रेमी असतील किंवा चालक मालक असतील, ज्या वेळेस नियोजन करायचं त्यावेळेस सगळे एकत्रित येतात सगळ्यांच्या विचारानं. आणि खाल्ल्या भागातली मैदानं म्हणजे खालच्या लोकांना काही कुठल्या विषय नावं ठेवण्याचा हा विषय आपला दृष्टिकोनच नाही. पण कमिटी झाल्यापासून मैदानं थोडीशी कुठंतरी चांगल्या प्रकारची किंवा चांगला रिस्पॉन्स यायला लागला, सगळ्या बैलवाल्यांना चांगले दिवस आले कमिटीमुळे.
चांगले.
प्रथमतः कमिटीचा विषय निघाल्यामुळं कमिटीचा मी मनापासून पहिल्यांदा आभार मानतो की त्यांना आज ओम आवाळ्यांचा खोंड पळतोय तसा ओम आवाळ्यांचा व्यवसाय शेतीचा, बैल पाळणं एवढ्या किमतीचा आता त्यांनी सांगितलं, आम्ही स्वतः त्या व्यवहारात होतो. आज लाख आणि दीड लाखाचा खोंड भोर तालुक्यात घेणं म्हणजे तशी लय मोठी बाब आहे. मग अशा आहे ना कुठंतरी ह्या गरीब बैलगाडी मालकांना कमिटीमुळं थोडेसे चांगले दिवस, थोडेसे म्हणण्यापेक्षा चांगले दिवस आले. आता ह्यात फक्त कमिटीचा हस्तक्षेप त्या ह्याच्यात करू शकत नाहीत की जे आता यांना तुम्ही म्हणला की बैलांचा विषय, बाहेरचे बैल आणणे किंवा वायदी हा विषय तो शेवटी ज्या ज्या त्याच्या बैल मालकाच्या डिपेंडवर राहतंय की नाही का किती घ्यायची किंवा काय. पण एक विनंती म्हणून एक भोर तालुक्याच्या वतीनं आज ज्यांच्याकडे चांगली बैल पळत्या, चांगला मोठा विषय ज्या बैलांचा आहे की त्या बैल मालकांना सगळ्यांना एक विनंती की ह्या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून म्हणा किंवा काय बोलण्याचा एक चान्स मिळाला त्यातनं, की त्यांना एक मनापासून विनंती आहे आपली की थोडासा विषय आज त्यांच्या दावणीला पळत्यात, उद्या दुसरीकडे कोणाचं पण पळणार आहे. पण आमच्याकडे सुद्धा मी नव्वद पंच्याण्णव पासून मी ह्या क्षेत्रात बैलगाडीच्या कार्यरत आहे. जुन्या काळात आमच्याकडचा सोनकर तांबाडचा सोनकर भाऊंचा बाजा पळायचा, विंगवाल्यांचा राजा पळायचा, वॉटर कॉलनीचा साहेब्या बैल पळायचा, आमच्या मेवण्यांचा जालिंदर तळेकरांचा हौशा पळायचा. आज त्या काळापासून आम्ही त्या क्षेत्रात, पण सुरुवातीच्या काळात एवढे मोठे बैल मालक होऊन गेले पण वायदीचा हा विषय नव्हता. मग त्यावेळेस भाड्याचा ह्याचा विषय व्हायचा, ते पण एकमेकाच्या प्रेमाखातीर की बाबा भाडं देतो या, असा एक विषय की जे आता जी जास्त बैल पळतात त्या बैलवाल्यांना एक मनापासून कळकळीची विनंती की थोडासा पुढल्या बैलवाल्यांचा विचार करावा. आज तुमच्या दावणीला पळतोय, उद्या कदाचित ज्यांना तुम्ही आज चाळीस हजार रुपये वायदी मागणार आहे त्याच्या दावणीला उद्या पळत पाळणार आहे त्यावेळेस तुम्हाला असं वाटणार आहे की त्या बाय माणसाचा बैल आपल्या दा- प- पायऱ्यात पाळावा, त्या माणसाने आपल्याला त्यावेळेस बैल दिला पाहिजे किंवा काय ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
आता विचार करून पळालं पाहिजे.
हा, आता वैयक्तिक आमच्या बैलाचा विषय, मी शाहीर म्हणून बैल पळतो, आता बोलतोय तर अंगावर काटा येतोय. इथनं शे दीडशे दोनशे किलोमीटर आम्ही खाली यायचो आणि तिथं खाली येऊन त्या भागात तुमच्याकडचं फायनल करणं म्हणजे भोर तालुक्यात घडवणूक चांगल्या प्रकारची, एकतर डोंगर भाग किंवा काय, आणि ते म्हणतात ना की शिवाजी महाराजांपासनीचा इतिहास आहे हा भोर तालुक्यात मावळ्यांचा, तर त्यावेळेस जी लोकांची घडवणूक होती त्याला साजेचा विषय आमच्याकडे बैल आहेत. आत्ता चालूला सुद्धा त्या लेवलची बैल आहेत. पण ओमनी मागाशी सांगितलं किंवा बाळानी मागाशी जे सांगितलं की भाडं वायदी ह्या काय कुठल्या गोष्टी तिथपर्यंत पुरत नाहीत. नाही तर आता आजकाल परवा बघा ह्यांच्या वासरांचं पण फेरं काढलं, वासरं चांगली पळत्यात पण कुठंतरी नियोजन लागणार. बरं नियोजन का लागणार, तर फक्त ह्या वायदीच्या विषयानं नियोजन लागणार. त्या गोष्टी कुठंतरी थोड्याशा थांबल्या पाहिजेत. आणि भोर तालुक्यातली आतापर्यंतची मैदानं भरली तर म्हणजे कमिटी व्हायच्या अगोदर सातार भाग असू द्या, तुमचा माळशिरस भाग असू द्या, ते आज आवर्जून ती लोक उलट आम्हाला काय म्हणायची की दाजी, मी या क्षेत्रात बहुतेक सगळ्यांचा विषय दाजी हा प्रकार आपल्याला हाक मारण्याचा. पण ती लोक त्यावेळेस सुद्धा कमिटीच्या अगोदर सुद्धा म्हणत होते की भोर तालुक्यातली मैदान असली तर आवर्जून सांगत जा मला का, तर त्यांना माहिती येतं की आरसा आहे या मैदानात की सगळ्यांच्या समोर चिठ्ठ्या, हा सगळी मैदान आतापर्यंतची जेवढी मैदान आमच्या तालुक्यातली भरली ती सगळी पारदर्शक मैदान की तिथं कोणाचा वशिला किंवा जवळचा लांबचा कधी कोणाचा भेदभाव नाही काय नाही.
पारदर्शक पण
तालुक्यातल्या गाड्या उलटा ज्या गावच्या ज्या गावचं मैदान असेल त्या गावच्या सुद्धा गाड्या कडनी पाळल्या. हा एक इतिहास भोर तालुक्यानं रचलाय. आता ह्याच्यात सगळे साक्षीला आहेत, म्हणजे कोणी आता जे आलांशन करतात ते आहेत किंवा जे बैलवाला हाता जे बैल मालक आहेत ते सुद्धा आहेत, की त्यांचे पण अपेक्षा आणि इच्छा की भोर तालुक्यातलं मैदान आवर्जून जाऊन खेळायचं. फक्त आता ह्याच्यातनं एक आमच्या तालुक्याच्या पण ह्यांना एक संदेश द्यायचा आहे की अभिमान आपल्याला त्यांचा एकाच गोष्टीचा की हिथं ज्या गाव स्थानिक लेवलला शेवटी मैदान भरल्यानंतर एका गटात पळायला लागते किंवा काय अशा गोष्टी होत्यात, पण खाल्ल्या भागात ज्या वेळेस आम्ही जातोय त्यावेळेस आता सुद्धा आता ओम आवाळ्याची गाडी जर पळायला लागली तर समजा आता आमच्या मी उतरवली तर मी सुद्धा आवर्जून मदतीला त्याला तिथं जातोय, किंवा ह्यांच्यापैकी जरी गाड्या कोणाच्या तरी आम्ही आवर्जून जातोय की ती पण आम्हाला मदतीला येतात.
एकमेकाला मदत.
ह्या गोष्टीचा अभिमान आहे. इथनं पुढं पण तालुक्यातल्या तालुक्यात थोडासा सहकार्याचं एकमेकाला केलं तर हे क्षेत्र आमच्या तालुक्यातनं पण अगदी अग्रेसर राहणार आहे हा विषय.
तसा सुंदर म्हणा गेला तरी तुमच्याच तालुक्यातला
हा तात्यांचा सुंदर आमच्या तालुक्यातलाच विषय ना, आम्हाला कायम त्या बैलाचा अभिमान राहणार आहे. कारण अं, बैल आता पळतोय तसा ह्या बाकीच्या बैलांनी मी मगाशी नावं घेतली, त्यांनी तालुका तर गाजवला. त्याच्यात आमच्या जोडीदाराचा एक राजेवाडीवार यांचा एक चिमण्या बैल म्हणून होता, तो बैल खंडाळा तालुक्यातला असून तो कायम आमच्या ह्याच्यातला असल्यामुळे त्यांनी आपला पोरचाच विषय कायम लावून धरला किंवा काय.
बिनजोड गाजवाय तीन तीन
हा तो मुंबईला बैल इतका गाजला की त्याचं पण त्या बैलाचं श्रेष्ठत्व तेवढंच आहे.
पण हा विषय फक्त अं, थोडासा खाल्ल्या लोकांनी सहकार्याच्या किंवा काय ह्याच्या केल्यानंतर आम्हाला अजून सुद्धा त्या गोष्टीला प्रोत्साहन किंवा उत्साह वाढणार आहे आमचा की तालुक्यात मैदान घ्यायचं तर ते रीतसर सगळ्यांना पटते असं तर आम्ही त्या गोष्टीला प्रयत्नशीलच राहणार किंवा कटाक्षानं त्या गोष्टींची काळजी करणार मैदान घ्यायची.
नक्कीच, धन्यवाद. मित्रांनो, बघा कसं आहे, अध्यक्ष बोलले एकदम संयमी व्यक्तिमत्व आणि चार चांगल्या गोष्टी बैलगाडी क्षेत्राविषयी सांगितल्या. एक लोकांचं सगळ्या अं, एकत्रीकरण किंवा आता सांगितलं की एखादी गाडी घेऊन जायचं असेल, कोणाला सोडायचं असेल, सगळे मिळून एकत्र येतात. तर असं अं, सगळ्या ठिकाणी झालं पाहिजे, एकमेकाच्यात प्रेम राहिलं पाहिजे. गावागावात गाडी पळत असली तरी एकमेकात सगळ्यांनी मिळून मिसळून गाड्या पळवल्या पाहिजेत. अं, दादा, तुम्हाला एक प्रश्न विचारत होता की बाबा आता तुम्ही बी शेतकरी कुटुंबातले, एवढा आता एवढ्या रकमेची खोंड घेताय किंवा काय पैशाचं नियोजन किंवा कसं होतंय
होऊ शकतो. पैशाचं नियोजन पै- पैशाचं नियोजन म्हणजे कसं आहे, मला घरातला पाठिंबा आहे, कारण आपलं शेतकरी कुटुंब आहे, सगळं शेती व्यवसाय बघून करतो.
ते झाल्यावर घेऊ आपण.
म्हणजे असं नाही की रोज उठून मैदानाच. आता हे नियोजन म्हणजे मी वैयक्तिक एक मालक नाही तिथे, जे जेवढी सगळी जे झटतात ते सगळेच मालक. आणि एक नाव घ्यायचं म्हणजे मनोज शेठ बरगुडे या वासरात ते दोघात जास्त करून आम्ही दोघात घेतलेलं कोणते खर्च सगळं म्हणजे म्हणजे मोठे भाव का सख्खे म्हणजे पाहिजे तर तिथं कशाला कमीच नाही, आणि ते मालक आहेत स्वतः.
त्यांचा खर्चाचं वगैरे मदत असेल.
ह्या पोरांचा विषय अं, नादाचा किंवा शर्यतीचा किंवा हे क्षेत्र काही सोपं नाही. आता जे जे मुलाखत बघतात किंवा काय त्या सगळ्यांना माहिती आहे की ह्याला खर्चाचं किंवा खर्चापेक्षा माणूस काय करतो, वेळेला कुठनं आणल काय करल. पण ह्या सगळ्या गोष्टीला योगाचं जर मोलदान योगदान म्हणलं मोलाचं तर ते कुटुंबातल्या व्यक्तींचं.
हम्म.
आज ओमच्या वडिलांच्या निमित्तानं नेमका योगायोग आला म्हणून मी आवर्जून त्यांना बोलावलं इथं. तर ह्या माणसाचं ह्या सगळ्या गोष्टींना योगदान मोठं की ज्या दिवशी शेतीतलं अतिशय महत्वाचं काम असेल त्या दिवशी सुद्धा आज मुलांना अं, मुभा देणं त्या गोष्टीची किंवा काय ह्या सगळ्या गोष्टींमुळं आज ह्या मुलांचा हा नाद आहे. नाहीतर जर त्यांनी जर ह्या जबाबदाऱ्या टाकल्या किंवा जर ह्यांना परमिशन नाही दिली तर ह्या गोष्टी शक्य नाहीत नाद करणं. म्हणून आज सगळ्यात महत्वाचं आहे ह्यांचं योगदान. ते आता आलेले दिसले म्हणून मी थांबा थांबा म्हणले किंवा काय.
अं, काका, आता आपला मुलगा जातोय, बैल घेतलाय, एवढा नाद करतोय, काय तुमचं त्यांना सपोर्ट आहे किंवा कसं काय?
नाही नाही सपोर्ट आहे. मला पूर्वीपासून नाद होता पूर्वी, म्हणजे त्यावेळी त्या काळात आमच्याकडे म्हणजे मला नाद होताच लहानपणी, कारण मी शर्यती बघायला जायचो.
हा. रक्तातला नाद आहे म्हणा. हा. हा.
पण त्या काळेस आपली परिस्थिती काही नव्हती, म्हणजे बैल घेण्याची ताकद नव्हती. आता निसर्गाने आपल्याला सर्व दिले, आता करतात मुलं, पण त्यात लय बी वाहून जाणं चांगलं नाही. म्हणजे पद्धतीने ते वासरू पळतंय म्हणून याला म्हणलं शंभर टक्के ठेवायचं, कारण दावणीला ज्याची आलं त्याची मी सांगितलं की हे वासरू शंभर टक्के पळणार, म्हणजे आपल्याला त्याचा थोडाफार अनुभव होता, पण त्या पद्धतीने चाललंय ते अजून सुद्धा.
हा.
म्हणजे आपण स्वतः कळतं सरांचं की बाबा ही जन्मता त्यात काहीतरी गुण आहेत दिसून आलं.
हो दिसून आलं. मैदान आहेत म्हणून सारखंच कळणं योग्य नाही.
नाही ना, हा नाही, पण ते तो पाळण्याची एक म्हणतो का कसा म्हणतो आपण एक प्लेअर काढताना कसा काढतो की त्याची कला त्या अंगात आहे, लटक आहे, मग तो नक्कीच यशस्वी होईल या पद्धतीने म्हणलं वासरू चांगले ठेवा म्हणून त्यांना आपलं सहकार्य करतो. शेती कधी असली नसली तर मी स्वतः वैरणकाडी करतो, बहुतेक पंच्याहत्तर टक्के मलाच बघावं लागतंय. कुठं बाहेर गेले तर वैरणकाडी, हा हा नाही तर इतर टायमिंगला मी आलो तरी ती इतकं वासरू ज्ञानी ना, मी जो कुठे बघू द्या ते डायरेक्ट हांबरणारच, म्हणजे उठणार डायरेक्ट अंगावर येणार, म्हणजे त्याला मारणार नाही तो, मग त्याला खायला टाकायला लागते, म्हणजे किती हुशार आहे ते.
मैदाना दिवशी फक्त येते ती <laughs> हा बरोबर. मैदानात बाबा काय आनंद तुमचा, गुलाल घेऊन आले हो एखाद्या दिवशी.
नाही नाही, आनंद आहे की त्याने आतापर्यंत म्हणजे कधी नव्हतंच आपल्या आयुष्यात, त्यांनी आता आतापर्यंत चार पाच फायनल मारल्यात त्यांनी.
बर,
दुसरी गोष्ट सांगायचा विषय, त्यांना आवर्जून आज पुढे बोलावलं. मुलाखत म्हणलं किंवा जर बाबा आपल्याला बाईट द्यायची कोणी येणार आहे किंवा काय, तर माणूस नाही का दुसरा अगदी कपड्याच्या ह्याच्या त्याच्या बाबतीत. आता हाय हा विषय जर शेतातनच येण्याचा म्हणजे भोर तालुक्यात इतकी मवाळ आणि मायाळू माणसं आणि सगळ्यात महत्वाचं किती आहे ह्याच्यापेक्षा साधेपणा जपणारी माणसं आहेत.
कांद्यात लागेल चांगली.
साधेपणाच महत्व आहे, कपड्यात काय नसते.
हा, मग त्याच्यामुळं की त्या अशा लोकांच्या ह्याचा आम्हाला कायमच अभिमान राहणार की आज आम्ही जरी करतोय हा ना, आणि जे करतोय त्याला महत्वाचं म्हणजे आज एवढ्या जबाबदाऱ्या असताना ह्या माणसांनी आम्हाला परमिशन दिली की नाही का बैल न्या पळवा किंवा काय, ह्याच्यात सगळ्यात मोठं समाधान.
आणि बैल बी त्यांचीच पाहते.
होंडा हा दोघा ते आपले महाराष्ट्र पोलीस म्हणून शेठ बरगुडे त्यांना पण भरपूर नाद आहे.
हा
आता आळंदीचं ते हे चालू आहे, त्यामुळे त्यांना येताना आलं ड्युटी आज.
हा
ते आणि मी, ते पुण्यातले आहेत, पैशाचे आहेत ते, आणि ते पुण्यात असतो त्यांचं सगळं ते आपल्या ह्याच्यात असल्यामुळे, पोलीस असल्यामुळे त्यांना आज ड्युट्या लागल्या, त्यांना येताना आलं.
पुण्यात आहेत का ते? हा
त्यांनी प्रयत्न केला पण सरकारी हे असल्यामुळे नाही जुळत.
नाही नाही बंदोबस्त
हा, आणि ते ते आणि मी आणि ही सगळी म्हणजे तसा कोणाचा मी मालक नाही, जे आपला म्हणूनच चाललंय सगळी.
वय सगळे आपला म्हणूनच चाललंय. मित्रांनो बघा, जरी पुण्यात पोलीस असले तरी अं, बैलाविषयी असलेला आदर प्रेम आणि एक बैलगाडी क्षेत्राविषयी असलेली आवड, त्यातून खोंड हा घेतलेला अं, मनोज शेठ ना, मनोज शेठ बरगुडे तर अं, महाराष्ट्र पोलीस मध्ये पुणे पुणे या ठिकाणी कार्यरत आहेत.
हा म्हणून हा, हा.
त्यांचा सुद्धा चांगला हातभार असतो आणि ही सर्व जी मंडळी उभी राहिली ही बैलाच्या प्रेमापोटीच या ठिकाणी आलेली. अं, त्याचबरोबर आता भोर तालुक्यात दादा नाव सांगा तुमचं.
मी योगेश पवार, रावडी गावचा सरपंच आहे.
हा, आता आम्हाला कळलं की तुम्ही बी एकदम दोन चार दोन तीन खोंड घेतलेली. कधीपासून बैलगाडी क्षेत्रात किंवा काय?
बैलगाडीचं क्षेत्र म्हणजे आमच्या चुलत्यांना म्हणजे पहिलवान धोंडीबा पवार यांना पहिल्यापासून नाज आहे, म्हणजे नादच आहे.
हं. हं.
म्हणजे साधारणतः एक वीस वर्षापूर्वी आमच्या दावणीला बैल पळायचे, ते अजून बैल आहेत आमच्याकडं, दोन छकडे आहेत नाही का.
हा
मग त्यानंतर परत घरी कोण करायला नसल्यामुळं ते आता आम्ही आता मला भाव एक सक्का आता शिका आम्ही आता रुटीन लावलोय नाही का, कामधंद्याला सगळं व्यवस्थित.
बरोबर, स्वतःच्या पायावर उभं राहा.
मग बोल हा म्हणलं आपण पळवू, पण नाद लावायचं कारण म्हणजे शंभूच आहे नाही का.
हं. ह्या कोण पळ पळतोय
हा खोंड पळतोय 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 नाही म्हणलं आपल्याला वासर करायच्यात का करायच्यात की शंभूला एवढं स्पीड आहे नाही का.
हा.
आणि कुठेही मैदान गेलं की बाबा शंभू आहे का, शंभू असला तरच जायचं नाही का. पण नाद लावायचं कारण एकमेव शंभूच आहे.
या बैलामुळेच नाचला.
ह्याच बैलामुळेच नाद लागलाय आणि इथून पुढं ह्याच बैलामुळेच नादच राहणार आहे नाही का. हा जोपर्यंत बैल आहे तोपर्यंतच बैल पळवायचे.
सांगितलं काकांना की बा आम्ही विकणार नाही म्हणून.
नाही नाही, जर जरी ओम म्हणला ना विकायचा आहे तरी मी वर नेणार बैल.
<laughs>
त्याला मी सांगताना सांगितले बैल द्यायचा नाही, तुला दावा द्यायचा आहे बैल ना तेव्हा जरी मला नाही फोन केला डायरेक्ट वर जाऊन आमच्या गोठ्यावर जाऊन बैल बांध नाही का, तुझं काय असेल ते बोलायचं, पण बैल दुसऱ्या कोणाला द्यायचं नाही, आमच्याच दावणीला राहणार बैल.
बरोबर. बघा मित्रांनो, बैलामुळं एवढ्या लोकांचं प्रेम अं, या ठिकाणी लोक आलेत. एक द- दहा मिनिटं अर्धा तास वेळ काढायचा म्हटलं तर नाही, ड्रायव्हर असतील किंवा तालुका संघटने एक प्रेम आहे. आज तुम्ही इतक्या मुलाखती बघितल्या माझ्या, पण तालुका संघटनेचा कुठला माणूस अं, मुलाखतीमध्ये आला नाही. वैयक्तिक त्यांची बैल असताना आले असतील, परंतु काका आज उतरवलीवरून या ठिकाणी आलेत. अं, खरोखर एक बोर अं, तालुक्यात युनिटी ज्याला म्हणतात का नाही की बाबा एक संघ, अशी लोक आहेत आणि त्यांचीच बैल पळतात. अं, नक्कीच शंभू येणाऱ्या काळात नाव सुद्धा चांगला करेल ना. आता सुद्धा बैल चांगला नाव करतोय. आताशी दाती दुसरा आहे ना, दोन दाताचा झालेला आहे, चांगला बैल पळतोय.
दुसरा झाला.
अं, नक्कीच मुलाखत तुम्हाला कशी वाटली सांगा. आणि या अं, यांनाच मैदान पाठीमागे एक मैदान सुद्धा भरवलं होतं ना आपण.
हो, वीरबाजी प्रभू केसरी इथं आपण केलं होतं आयोजन.
हा, वीर बाजी प्रभू एक जागेचा अभाव असताना सुद्धा मैदान भरवलं.
केलं होतं, त्याला लय अडचणी आल्या, पण मैदान केलं आम्ही ते.
हा, केलं.
मित्रांची साथ करून दाखवत, बक्षीस चांगलं ठेवलं होतं.
बक्षीस बी चांगलं ठेवलं होतं.
खरं म्हणजे मला मित्रांची साथ आहे म्हणून नाच चालला, एका दुसऱ्याचा खेळ नाही हा.
हा, आता मैदान कधी भरावं आहे बोर तालुक्यात?
मित्र होणार शंभर टक्के मैदान होणार, पण आता कसं आहे वावर मोकळी नाहीत, काही जर स- बाकीच्या बी गोष्टी असतात भात शेतीमुळे अं, मैदान होणार.
आम्ही पळा येऊ. भात शेतीमुळे.
तर एक दोन तीन महिन्यात मैदान पडतंय आमचं, चालू आहे आयोजनाच्या दृष्टिकोनाने होईल मैदान, मोठं मैदानाचं आयोजन चालू आहे, होणार मैदान. आणि पहिलं प्रथम माझ्या सगळ्या मित्रमंडळींचे मी आभार मानतो.
हम्म.
आज कोण पळतोय एका दुसऱ्यामुळे पळत नाही, सगळ्यांची साथ आहे म्हणून पळतोय.
बरोबर.
मी मी न नियोजन म्हणजे मी दहा टक्के नियोजन करतो, सगळं नियोजन असेल ना नव्याण्णव टक्के नव्वद टक्के ही सगळी पोरं करतात. माझं काय नाही, मी आपल्या सामान खायला टाकणं याच्या पलीकडे काय नाही. आज हा बाबू म्हणजे आज यात- माझ्या ग्रुपमध्ये असं एक पण मा- हे पोरगं नाही की कामधंदे सोडून बाबा अशा म्हणजे चुकीचं कधीच त्यांना सांगणं नाही. सगळी कामधंद्याला चांगल्या कामाला आहेत, ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी मैदान कुठलं असतं ते आयोजन करून निय- घरी आले की संध्याकाळी सगळी बसतात, व्यवस्थित नियोजन लावून मैदानाचे नियोजन होतं आमचं.
अं, मंडळी बघा, त्याचबरोबर अं, हा सुद्धा खोंड एकदम देखणा आणि चांगला खोंड आहे. काय दादा, कुठून खरेदी होती किंवा काय?
अं, खोंड हा सातारा भागातून दिनेश ड्रायव्हर सिरसवडी शिरसववाडी, हा आमच्या बोर भागातले दे- बंटी फिटर, बंटी फिटर नावाने सगळे वागतात, एकदम चांगला माणूस.
शि- शिरसाटवाडी. हा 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 हा.
अं, वासरांची पार करायची म्हणलं तर अं, त्या माणसाला सगळे घेऊन जातात. आणि आता वासरू घ्यायचं चाललं होतं चाललं होतं बंटी फिटरला सगळं म्हणलं की आपल्याला वासरू घ्यायचंय अजून एक म्हणलं, अं, तर अं, ते म्हणले जाऊ आपल्याकडे हा एक वासरू. त्यांनी दिनेश टायगरची ओळखलं तर त्या माणसाकडे आतापर्यंत तात्यांचा वजीर तो त्यांच्याकडचा वासरू बनातला. मग तो गुंडा पवार आपले ह्याचे त्यांच्याकडे आला आणि त्याच्याकडून तात्यांनी घेतला.
नांदवडे.
आता स्वामी बोलतोय जरे जरे का कुठलं
चरेगावचा.
चरेगावचा स्वामी, तो पण त्यांच्या बसलाच. मला कोण गेल्या गेल्या पसंत पडला. पैसे जास्त दिले आम्ही, एक लाख वीस हजार रुपये दिले त्याला. पण त्याची आजचीच झाली, सहा सहा का सातच फेरे गेले आणि डायरेक्ट मैदानात काढला. वासरांनी गट्टू फायनल एक नंबर केला. म्हणजे एक बाबा कशी पळते लपक म्हणून आम्ही आपल्या बघायला, पण वासरू एकदम टॉप मध्ये पळाला.
पैसे एवढं दिल्यासारखं नाही तर माणसं म्हणले असेल एवढं पैसे दे,
दिल्याचा आम्हाला आता हा हा केली काय पहिले लोकांनी मस्करी केली, एवढी एवढं वासरू त्याला डाकाला तर पुढाला अशी म्हणत होती. पण आता वासरू एवढं पळतंय की काय बोलायचं नाही. आदत वयात आम्हाला एक आमचं टेन्शन आलं होतं, त्याने दात लावले, आपण आदत वयात कुणावर पळायचं. थोड्या दिवसात ती घरची गाडी बी पळणार आमची.
पब्लिक वगैरे पळते.
पब्लिकने पळते फेरे आता त्याचे, पब्लिकने जास्त करून पब्लिकने जाणतो आम्ही.